हे जरा जवस पाकडायचेत पटकन. की आता माझ्या पोरीला सूप काय ते कळलं. किचनच्या बाहेर मम्मानी अडकवलं आहे. त्याला सूप म्हणतात, पाकडायचं सूप, खायचं सूप नाही. बाहेर हे तुला नाही माहिती ते काय आहे? काय आहे ते? त्याला सूप म्हणतात, पागल.
त्याला असं असं करतात ते माहिती.
हा, त्याला सूप म्हणतात, सूप.
मला सूप बनवून दे, मनचाव सूप.
हिला मनचाव सूप माहिती आहे आणि हे सूप माहित नाहीये. खरंच ही आजची जनरेशन, असली जनरेशन. सूप माहिती नाही आहे. घरात 15 मिनटं झालं तिला सांगते सूप घेऊन ये, सूप घेऊन ये. किचन शोधलं पोरीने माझ्या.